नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आता आलेलो आहे जागतिक कृषी प्रदर्शन जे नाशिकमध्ये भरलेलं आहे दिनांक सहा ते दहा तारखेपर्यंत. सर, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मी इथे पाहतो आहे तुमचा ड्रोन बडी नावाचं एक सुंदर असा स्टॉल आहे. काय आहे एक्झॅक्टली, त्याच्याविषयी माहिती द्या.
अ, नमस्कार मित्रांनो, माझं नाव धीरज सुभाष बोर्डे आहे. मी आहे फाउंडर ड्रोन बडी या स्टार्टअपचा. सो ड्रोन बडी बेसिकली तुम्हाला मल्टी ब्रँडेड ॲग्रिकल्चर ड्रोन्स तुम्हाला प्रोव्हाइड करते. आपले ऑलमोस्ट दहा सर्व्हिस सेंटर आहे महाराष्ट्रामध्ये, जिथे तुम्हाला ड्रोन सर्व्हिसिंग, ड्रोन सेल्स आणि तुम्हाला इथं जे ड्रोन जे तुम्हाला ड्रोनचे स्प्रेइंग जे ऑप्शन्स आहेत तुम्हाला मिळून जातात.
येस, याच्यावर फोकस करा सर.
आणि चांगली चांगली गोष्ट म्हणजे अशी आहे की हा जो ड्रोन आहे तो दहा लिटरचा ड्रोन आहे, जे तुम्हाला इथं तुम्ही बघू शकता इथे. आणि हे जो ड्रोन आहे तुम्ही बघू शकता, रिमोटने ऑपरेट होतो, म्हणूनच शेतकऱ्यांचा त्रास आहे तो खूप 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 कमी होऊन जातो आहे.
ओके, अच्छा, रिमोटने ऑपरेट होतोय.
आणि तुम्हाला कसं आहे की तुम्हाला एक फक्त तुमचं अ, जे बांध असते तो उभं उभं राहून तुम्हाला हे फवारणी करायचं असतं तुम्हाला हे ड्रोननी. चांगली गोष्ट म्हणजे अशी आहे की तुम्हाला फक्त दहा लिटर पाण्यामध्ये एक एकर फवारणी होते.
दहा लिटर पाण्यामध्ये एक.
एक एकर.
आणि ही कॅपॅसिटी किती या टाकीची म्हटले?
हे बारा लिटर जे टँक आहे, टँक टँक कॅपॅसिटी.
आणि फील कुठून करता येईल ना?
हे तुम्ही बघू शकता, समोरून तुम्ही फील करू शकता ड्रोनला समोरून.
ओके
हा ड्रोन खूप ड्रोन खूप ॲडव्हान्स ड्रोन आहे. यामध्ये सेन्सर्स पण आहे. तुम्ही जसं मागून ब- समोरून बघू शकता, सेन्सर्स आहे त्या साईडला.
ओके,
सो सेन्सर्सचं काम असं आहे की स- समोर कुठं ऑब्स्टॅकल वगैरे आलं ते ड्रोन थांबून जाते. So it's very smart actually. हां, येस.
हां, आणि थांबतो मध्ये खाली पडतं का स्टॉप होतं?
It will just stop on the जागेवर थांबून जाते.
अच्छा अच्छा,
मग तुम्ही त्याला बाकी बाकी ॲक्शन तुम्ही घेऊ शकता, कुठं कुठे न्यायचं आहे.
ओके.
येस.
आणि किती बॅकअप आहे याला?
सो हे ड्रोन बॅटरीवर चालतं. अं, याला बॅकअप ऑलमोस्ट तीन ते चार एकराचा बॅकअप आहे. लिथियम आयन बॅटरीज वापरतो आपण या ड्रोनमध्ये. आणि चांगली गोष्ट म्हणजे की ते batteries almost thirty five to forty मिनिट्समध्ये charge होतात फुल.
अच्छा, तीन ते चार एकर म्हणजे. आणि किती आवर्स चालतो?
जनरली हे almost twenty two twenty two minutes चालतं हे. त्याच्यामध्ये तुम्हाला ऑलमोस्ट तीन ते चार एकर फवारणी होऊन जाते. येस.
ग्रेट. आणि तुम्ही जसं बोलला, तुम्ही स्वतः फाउंडर आहात, तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय सर मग?
माझं सर बी टेक आहे मेकॅनिकलमध्ये. एम आय टी पुण्यावरून मी बी टेक केलं आहे. त्यानंतर मी बरेच जागी काम केलं आहे. फायनली माझे वडील पण शेतकरीच आहे. सो एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा होता, म्हणूनच आम्ही हे कंपनी चालू केली. आम्हाला आम्ही इथे मल्टिपल ब्रँडेड ड्रोन विकतोय. याचं कारण असं पण आहे की लोकांना ऑप्शन भेटले पाहिजे विकासाठी. जनरली काय होतं की तुम्हाला ड्रोन लोक दे देऊन टाकतात, पण तर सर्व्हिस होत नाही चांगली. म्हणून शेतकऱ्यांचा भरोसा बनवून राहावा ड्रोन, म्हणून आम्ही एवढे सेंटर ओपन करतो सगळ्या जागी. सर्व्हिस पण लव लवकर मिळेल तुम्हाला, ड्रोन पण स्वस्त मिळेल.
एक्झॅक्टली. आता सपोज धुळे जिल्ह्यात जर एखाद्याने हे ड्रोन घेतलं तर त्याला सर्व्हिस कुठे मिळेल? कारण की तुम्ही तर राहायला तर औरंगाबादला आहे तुमची फॅक्टरी.
सो बेसिकली तुम्ही इथं बघू शकता, अ, तिथं बघा, आपलं जळगाव धुळेला आपलं ऑलरेडी सेंटर आलं आहे आणि आम्ही आता नंदुरबार, नाशिक पण कव्हर करतोय. सो आणि दुसरी गोष्ट काय झाली आहे की आम्हाला हे खूप आधी कळालं आहे की service is the most important part in this. Anyone can sell you drones. कोणी पण तुम्हाला ड्रोन विकू शकते, पण तुम्हाला सर्व्हिस सगळे देऊ शकत नाही. त्यासाठी
एक्झॅक्टली. पण मला एक अजून शंका विचारायची होती. सर्व्हिस तर ठीक आहे, पण हे शेतकरी जास्त करून जास्त एज्युकेटेड नसतात, ते वापरणार कसं? त्यांच्यासाठी ट्रेनिंग वगैरे तुम्ही काही करणार आहात का?
सो बेसिकली ह्या ड्रोन तुम्हाला घ्यायचा आहे, तुम्हाला लायसन्स घ्यावं लागतं. There is something called as D G C A pilot license.
Yeah, so this is like हे ड्रोन.
अच्छा, लायसन्स लागतं. कोण देतं ते?
सो डी जी सी ए एक गव्हर्नमेंट एजन्सी आहे, बॉडी आहे, Director of Director General of Aviation. ते त्यांनी सेंटर्स ओपन केले सगळीकडे, ते तुम्हाला लायसन्स प्रोव्हाइड करतं. चांगली गोष्ट म्हणजे अशी आहे की ते तुम्हाला शिकवतात पण आणि तुम्हाला सेन्स हे पण प्रोव्हाइड करतं, लायसन्स पण प्रोव्हाइड करतं.
म्हणजे आज जर सपोज मी शेतकरी आहे आणि जर मी ते विकत घेतोय तर मला विकत घेतल्याबरोबरच मला तिथली ती एक्झाम वगैरे पण द्यायची, करेक्ट?
हां, सो बेसिकली एक्झाम नसतं, पण ते अकॅडमी टाईप असतं. ते अकॅडमीमध्ये तुम्हाला चार दिवस तुम्हाला शिकवतात आणि शेवटच्या दिवशी तुम्हाला प्रॅक्ट म्हणजे बघतात की तुम्हाला किती येतात, तुम्ही तुम्हाला किती किती चालवता येते, आणि मग तुम्हाला ते लायसन्स देतात.
आणि किती चार्जेस असतात त्याचे?
जनरली डिपेंड करते तुम्ही कुठल्या स्टेटमध्ये करतात. ते एक पंचवीस हजार ते पन्नास हजारापर्यंत असतात ते.
पण मग हे याच्या व्यतिरिक्त आम्हाला खर्च करायचा येतो.
So this is also the problem with the industry आता की तुम्हाला लायसन्सिंग कॉस्ट खूप जास्त आहे. गव्हर्नमेंट याच्यावर हळूहळू काम करणार, कारण की कसं झालं आहे की लायसन्स आता एवढी आपण बारा लाखाची गाडी घेतो, लायसन्स दोन हजाराचं असते. सो हळूहळू मला वाटतं गव्हर्नमेंट याच्यावर बघणार की लायसन्स कमी कसं स्वस्त करता येईल. येस.
अच्छा, आणि आतापर्यंत किती तुम्ही विकले येत आहे?
सो आम्ही ऑलमोस्ट महाराष्ट्रामध्ये मागच्या चार महिन्यात तीस ड्रोन विकले आहेत आणि प्रदर्शनात आम्ही ऑलमोस्ट एक चार ते पाच ड्रोन दिले आहेत.
आणि मला एक शंका होती, जर दहा वीस शेतकरी ग्रुप मिळून पण हे घेऊ शकतात का?
ॲक्च्युली सर, सगळ्यात मोठा फायद्याची गोष्ट तेच आहे की तुम्ही थोडे थोडे पैसे अमाऊंट जमा करून तुम्ही ड्रोन घेऊ शकता. कारण की कसं आहे, एका गावामध्ये अगर
नाही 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 माझा प्रश्न असा आहे, वीस शेतकरी मिळून एकत्र येऊन घेऊ शकतात का?
हो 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 का नाही. आता बघा, जनरली गव्हर्नमेंटने एक गट एफ पी ओ असतात, जे फार्मर प्रोड्युसिंग कंपनी असतात, त्यांना ऑलरेडी त्यांना सांगितलं आहे की तुम्ही ड्रोनला तुम्हाला सबसिडी आहे. तर चाळीस टक्के सबसिडी ऑलरेडी गव्हर्नमेंटनं दिली आहे शेतकऱ्यांना, गटाला. इथं भरपूर शेतकरी येऊन घेऊ शकता. सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे जे कृ- कृषी पदवीधारक आहे, ॲग्रिकॉस आहे, त्यांना अजून पन्नास टक्के सबसिडी पण आहे या ड्रोनला.
क्या बात आहे, ग्रेट.
हो हो.
खूप सुंदर माहिती दिलेली आहे. आणि कौतुक असं आहे की एम आय टी झालेला एक मुलगा, त्याने स्टार्टअप चालू केलेला आहे आणि ते पण त्याचे वडील शेतकरी आहे, त्याचे त्यांचे कष्ट त्याने पाहिलेले आहे, ते त्यांनी त्यांचे वर्क जे आहे ते कशी कमी करतील करता येतील त्याच्यासाठी प्रयत्न केला आहे. एक्झॅक्टली म्हणजे त्यांनी जे काही शिकले आहे ते इम्प्लिमेंट केलेलं आहे प्रॅक्टिकली. सो अभिनंदन मित्रा तुमचे. आणि काय नाव आपलं तुमचं पूर्ण परत एकदा सांगा.
माझं नाव धीरज सुभाष बोर्डे आहे आणि मी राहणार ॲक्च्युली यवतमाळचा आहे. सो मी यवतमाळमध्येच कंपनी चालू केलेली आधी आहे. सो डिमांड इकडे खूप जास्त आहे म्हणून आम्ही आता पूर्ण महाराष्ट्र कव्हर केलं आहे. आधी कसं व्हायचं, आम्ही यवतमाळ म्हणून म्हणून आहो म्हणूनच आम्हाला एक स्वस्त ड्रोन बनवायचा खूप इम्पॉर्टंट होतं, कारण की शेतकरी तुम्हाला माहिती आहे सगळ्यात जास्त जे दुष दु दुष्काळ आहे तिथे आणि सुसाईड सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये तिथंच आहे, फार्मर सुसाईड. म्हणून प्रयत्न असा होता की एक स्वस्त ड्रोन बनवायचा आणि चांगली चांगली सर्व्हिस द्यायची.
येस, इथे बघू शकतात कसं ड्रोन आहे प्रॅक्टिकली. इथे झूम करून त्या तुम्ही दाखवू शकता त्याच्यात बघा. सो खरंच सुंदर आहे. त्याच्यावर डिस्प्लेवर नंबर देखील आहे. पुन्हा आपण जाणार आहेत दादांकडे. सर, शेलार राईट?
नाही, सो बेसिकली हे आमचे डीलर आहे जळगावचे. जसं तुम्ही म्हटलं धुळेमध्ये तुम्हाला ड्रोन घ्यायचा आहे तर यांना कॉन्टॅक्ट करा.
हां, अच्छा अच्छा.
येस, सो
सो जर तुम्हाला जर इथे जर शेतकऱ्या बांधवांना जर हे पाहिजे असेल तर त्यांनी कुठे कॉन्टॅक्ट करावा, प्लीज आम्हाला सांगा.
नक्की. सो बेसिकली तुम्ही आमची वेबसाईट आहे ड्रोन बडी डॉट इन, तुम्ही तिथं नक्की व्हिजिट करा. आणि त्याच्या त्याच्या व्यतिरिक्त आमचं यूट्यूब चॅनल आहे, मामा ड्रोन्स नावाचं यूट्यूब चॅनल आहे, मामा ड्रोन्स नावाचं इंस्टाग्राम पेज पण आहे, तुम्ही करू शकता. दुसरी गोष्ट, तुम्हाला ऑलमोस्ट महाराष्ट्रामध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये आमचे आता रिप्रेझेंटेटिव्ह आले आहेत. एक दहा जिल्ह्यामध्ये आमचे ऑलरेडी ऑफिसेस ओपन झाले आहेत आणि आमचा नंबर जे सगळ्यांना माहिती आहे Nine three double two four one eight three one nine. तुम्ही यावर कॉल करू शकता आणि नक्कीच तुम्ही आम्हाला संपर्क बाकी इतर माध्यमातून पण करू शकता, इंस्टाग्राम, यूट्यूबवर पण करू शकता. येस.
सो धन्यवाद. मी डिस्क्रिप्शनमध्ये सरांचा नंबर, त्यांच्या कंपनीचे डिटेल्स आणि यूट्यूब चॅनलची लिंक हे देखील टाकतोय. व्हिजिट करा आणि जर तुम्हाला जर इंटरेस्टेड असेल तर तुम्ही नक्की ऑर्डर करू शकतात. सर, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद आणि तुम्ही जे चांगले इनिशिएटिव्ह घेतले त्याबद्दल तुमच्या शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल शेत तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, जास्त जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन देईल. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.